हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात तर छान झालेलीच होती, म्हटलं आज व्हिडिओची सुद्धा सुरुवात छान करूयात. रोजच व्हिडिओ मी कामांपासून शूट करत असते, पण म्हटलं चला आपण तयार कसं होतं हे पण तुमच्यासोबत शेअर करते. मी नेहमी ना केस वरतीच बांधलेले असतात, क्वचितच मी कधीतरी अशी मोकळे केस सोडते. आणि जेव्हा जेव्हा मोकळे केस सोडते ना त्यावेळेस घरामध्ये सगळीकडं जिथं चालत जाईल ना तिथं मला केसच दिसतात, म्हणून मी जास्त करून वरतीच बांधण्याचा प्रयत्न करते. आणि उन्हाळा सुरू झाल्यापासून तर ना केस मोकळे सोडायचं म्हटलं की मला जरा टेन्शनच येतं, कारण एवढा प्रचंड घाम येतो ना. म्हणून म्हटलं चला आज थोडा वेळ थोडेसे मोकळे सोडूयात, म्हणून छान विंचरून घेत होते. आणि हा जो कोंब आहे ना तो गोलवाला, तो खूप जास्त मला आवडतो बरं का. मी माझ्यासाठी आणलेला स्पेशली, पण ह्यांचं असं मत आहे की तू हा यूज करू नकोस, ह्याने तुझा जास्त हेअरफॉल होतो. आणि जेव्हा ते यूज करायला घेतात ना त्यावेळेस त्याच्यामध्ये सगळे माझे केसच अडकलेले दिसतात, म्हणून ते खूप जास्त चिडतात. आणि मला वॉर्निंग दिली की तू हा कोंब वापरायचा नाही म्हणून. पण हे ते आज घरी नव्हते म्हणून मी म्हटलं चला आता घेऊयात ह्याचा पण उपयोग करून, कारण माझ्यासाठीच आणलेला होता. केस सगळे जेव्हा आपण स्ट्रेटनिंगच्या वेळेस किंवा जेव्हा आपला हे करतो ना, म्हणजे जेव्हा हेअरकट वगैरे केलेला असतो तेव्हा केस बाउन्सी दिसावेत म्हणून जेव्हा तो कोंब फिरवतात आणि जसं डायरेक्शनमध्ये ओढतात ना तसंच मी करत होते. त्याच्याने ना केस खूप छान दिसतात, म्हणजे शाईन येते केसांना. आणि जो काही आपला कट आहे ना तो तसाच वाटतो की नवीनच कट केला आहे की काय. इथं माझे छान केस बाउन्सी झाले होते. आणि किती जरी प्रयत्न केला ना मी माझ्या हाताने, जो माझा क्लिप आहे तो सरळ लावायचा थोडा ना इकडे तिकडे होतोच, म्हणजे तिरकार लागतो म्हणजे लागतोच. मी व्हिडिओमध्ये 2 वेळा बघितलं, मी दोन्ही वेळा क्लिप तिरकाच लावलेला होता, पण म्हटलं जाऊ दे आपल्याच्यानं होत नाही आहे, असंच आहे ना तर असंच राहू देत. हेअरफॉल पण खूप जास्त होतो आहे आता माझा. त्याच्यानंतर ना आवरून मी आले किचनमध्ये. जी काल काही पिठं आणली होती ना ती भरून ठेवायची होती. आणि ही जी एक्स्ट्राची कामं असतात ना ती करायला मला खूप जास्त आवडतं, म्हणजे मी शोधतच असते मला एखादं काम भेटावं आणि ते मी करावं म्हणून. मग ना इथं पीठ भरून ठेवायला घेतलं. जेव्हा रात्री आणलं होतं ना पीठ तेव्हाच मी लगेच भरलं असतं, कारण मला तसं पसारावरती ठेवायचं म्हटलं की चैन पडत नाही. पण प्रॉब्लेम असा होतो ना की गरम गरम पीठ असेल भरून ठेवलं तर मग ते खराब होतं आणि त्याचा स्मेल पण थोडासा वेगळा येतो. म्हणून म्हटलं की दुसऱ्या दिवशीच भरून ठेवूयात. डीमार्टमधून जे काही सामान आणलं होतं ना ते सगळं असंच्या असंच ठेवलं होतं आणि माझी खूप गडबड असते, पण काय होतं मला व्हिडिओसुद्धा शूट करायचा असतो आणि सगळं एकाच दिवशी दाखवण्यापेक्षा थोडंसं थांबून दाखवलं तर ते छान वाटतं, म्हणून मग मी ना तसंच ठेवून दिलं होतं आणि रात्र तशीच काढली. सकाळी उठल्यानंतर मग हे सगळं काम करायला घेतलं. इथे धनुष आला होता, उभं राहिलं, त्याला वाटलं मम्मी काय खाऊच काढते की काय, म्हणून तो थांबला होता. त्याला थोडंसं रागवलं की लगेचच तो साईडला झाला आणि रागवलं की मला कसं तरी पण वाटतं. तर थोडी थोडीशीच पिठं दळून आणली होती, कारण विचार करते की आता सॅटर्डे संडे परत मी मम्मीकडे जाणार आहे. सो मग म्हटलं जास्त नकोच दळून आणायला. आणि मी इथं नसताना ते जास्त काय बनवतसुद्धा नाहीत, म्हणजे बनवलं तर राईस बनवतात, असं चपाती वगैरे काही दुसरं बनवत नाहीत. मग पीठ वाया जाण्यापेक्षा आता मी काय लवकर येणार नाही, आता आठ दिवस तरी कंप्लीट मी राहणारच तिकडे, कारण आता आमच्या गावची यात्रासुद्धा आहे. आणि मग मस्त मामाची मुलगी, मावशीची मुलगी असे सगळेजण आम्ही तिथं भेटणार आणि खूप जास्त एन्जॉय करणार. जेव्हा मी तिथं एकटी असते ना तेव्हा मला अजिबात मन लागत नाही, पण जेव्हा मग कोण बहीण वगैरे सोबत असेल तर मग खूप जास्त छान वाटतं. त्यामुळे आत्ता विचार केला की ह्यावेळेस जेव्हा जाईल ना मी तो खूप जास्त एन्जॉय करणार आहे, कारण मग मला परत लवकर आठवण येऊन द्यायची नाही, कारण आता धनुची स्कूल पण परत स्टार्ट होईल आणि एकदा स्कूल स्टार्ट झाली तुम्हाला तर माहितीच आहे मग माहेर काय आणि सासर काय काहीच कुठंच जायला जमत नाही. त्यातून पण सॅटर्डे संडे असतो, पण आता ह्यांना कदाचित सॅटर्डे संडेसुद्धा काम करावं लागतंय, म्हणून मग तेव्हा काय पॉसिबल होणारच नाही जायचं. म्हणून म्हटलं तर 8 दिवस मस्त एन्जॉय करून येणार. आणि जे काही डीमार्टमधून सामान आणलं होतं ना ते म्हटलं भरून ठेवावं. 4-5 दिवसापूर्वी माझा चॉपिंग बोर्ड परत तुटला. लास्ट टाईम मी आणला होता तो 3 वर्ष वापरला, पण ह्यावेळेस त्यांना लगेचच तुटून गेला. म्हणजे घेतानाच मी फॉल्टी पीस उचलून आणला होता, ते काय मला समजलं नाही. जेव्हा मी ओपन केलं ना घरी आल्यानंतर ना तेव्हा मला समजलं की तिथं चीर गेली होती आणि ते लगेचच तुटून गेलं. आता इथं हे नॅपकिन आणलेत मला, हे 99ला 4 भेटले, म्हणजे 100ला 4 भेटले, पण खूप छान आहेत, मोठे मोठे आहेत. बाकी काय टॉवेल वगैरे किचनवरती यूज करण्यापेक्षा ना हे जास्त बरं वाटतं मला. आणि हे पण बोलले की तू घेऊन टाक, कारण उपयोगाचंच येतं आणि त्यांना पण कधीतरी हात वगैरे पुसायचं म्हटलं की टॉवेल घ्यायचं म्हटलं की खूप चिडचिड होते, म्हणून मग हे टॉवेल आणले. निरमा संपला होता व्हीलचा, तो आणला. आणि रेड लेवलची चहा पावडर, कारण जी काही सोसायटीवाली चहा आहे ना मसाला चहा, तो ह्यांना काय आवडत नाही आहे म्हणून. आणि धनुसाठी खजूर आणले. माझा पण आता उपवास असतो, ह्यांचा पण उपवास असतो, मग तिघांसाठी पण वेळेनुसार होऊन जाईल त्याच्या उद्देशानं आणलं. आल्यानंतर ना बघते एक्सपायरी डेट संपलेली का आहे, तिथं काय एवढं गडबडीत लक्षातच नव्हतं राहिलं. इथं डीमार्टची पिशवी ना पहिल्यांदाच आम्ही घेतली, नाही तर ह्याच्या आधी आम्ही आमची बॅग घेऊन जायचो, पण ना ह्यांनी खूप जबरदस्तीने मला डीमार्टला घेऊन गेलेले होते, म्हणून मग म्हटलं जाऊ दे आता पिशवीच घेऊ, बॅग वगैरे काहीच नेलेली नव्हती. इथं चॉपिंग बोर्ड म्हटलं ओपन करून बघावा चांगला आहे की नाही, नाहीतर मागच्या वेळेसारखा जर पचका झाला तर हे मला खूप जास्त ओरडले असते, कारण ना ते लास्ट टाईमच म्हणत होते की तू स्टीलचा चॉपिंग बोर्ड घेऊन टाक, पण ते एवढं मोठं ठेवायचं वागवायचं म्हटलं की मला खूप जास्त कंटाळा येतो. आणि मी ना खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इंटरेस्टेड असते, म्हणजे ना मला वस्तू घ्यायची ना तर मी छोटी घेण्याचा प्रयत्न करते जास्त, कारण जागा पण कमी आहे आणि वापरताना पण छान वाटतं. जेव्हा बाहेरचं कोण माझ्या घरामध्ये येतं आणि माझ्या ह्या छोट्या छोट्या वस्तू बघतं ना तेव्हा त्यांना खूप जास्त छान वाटतं. जेव्हा माझा छोटासा गॅस होता ना त्या गॅसवरून पण मला सगळे हसायचे की अरे यार केवढसा गॅस आहे, किती छोटा वाटतोय पण छान वाटतोय. आणि मग मला छोट्या छोट्या गोष्टीच आवडतात म्हणून मी जास्त करून छोट्या छोट्याच गोष्टी घेत असते. इथं चॉपिंग बोर्ड व्यवस्थित चेक करून बघितला आहे का व्यवस्थित आहे, कुठंच त्याला क्रॅक वगैरे गेलेला नाही आहे. क्वचित एखादा पीस फॉल्टी असतो, बाकी सगळ्या वस्तू चांगल्याच असतात डीमार्टमधल्या. जास्त काय घेतलं नव्हतं, फक्त एवढंच. आणि धनूसाठी पार्लेजीचं बिस्किट घेतलं होतं, ते पण कधीतरी, आणि आतमध्ये ठेवून देणार होते, फक्त 1-2 बिस्किटचे पुडे वर ठेवणार होते, नाहीतर तो ना दिसलं की खायला मागतो जास्त, म्हणून मग म्हटलं चला आता हे सगळं भरून ठेवूयात. आणि ह्या गोष्टी भरायचं वगैरे म्हटलं ना की खूप जास्त छान वाटतं. लास्ट टाईम हा कंटेनर आणला आहे मी डीमार्टमधून, एकदम एअर टाईट आहे तो पण, म्हणून मी घेतलेला. विचार करते की अजून असले 3-4 घेऊन टाकते, म्हणजे एका ट्रॉलीमध्ये सगळे हेच डबे बसून जातील. पण परत विचार येतो की प्लास्टिक नको, पण खरंच उपयोगात पडते हे व्यवस्थित. मी जे काय आपलं खजूर वगैरे होते ना ते ह्याच डब्यामध्ये ठेवून दिले. धनूसाठी जी बिस्किट आणली होती ना ती एक्स्ट्रा जी फक्त 2 मी वरती ठेवले, बाकी सगळे ठेवून दिले. जेव्हा जेव्हा आठवण येईल ना तेव्हाच काढून त्याला देणार, नाही तर तो दिसला ना की सगळं खायला मागतो. आणि हे डबा कसा वाटतोय ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप एअर टाईट आहे, काही जरी ठेवलं तर खूप छान राहील. मी चिवडा वगैरे घरी बनवते, तो विचार केला की त्याच्यासाठी मी घेऊन टाकते म्हणून. आता हा मिक्सर वगैरे दुसरीकडे शिफ्ट करणार मी ज्यावेळेस ते अजून 2-3 कंटेनर घेईल तेव्हा. इथं स्टीलचा डबा वगैरे बसला आणि ट्रॉलीमध्ये माझं सगळं व्यवस्थित सामान बसलेलं आहे, अगदी परफेक्ट. पहिलं काय एवढं व्यवस्थित मी ठेवलेलं नव्हतं, कारण मला समजत नव्हतं कुठे काय ठेवावं. पण व्हिडिओज वगैरे बघून किंवा स्वतःचं हे वापरून, डोकं वापरून जरासं ना मी सगळं मस्त ऑर्गनाईज केले आणि अजून पण ऑर्गनाईज करायचे, कारण काही काही नवीन गोष्टी आता माझ्या घरामध्ये ॲड होणार आहेत. सो मग विचार करते की थोडंसं वेळ थांबून मग डोक्या डोक्याने ते सगळं ट्रॉलीमध्ये व्यवस्थित लावता येईल. इथं मला घाई झाली होती की बघायचं कसं दिसतंय, कसं बसतंय, व्यवस्थित मापात परफेक्ट बसतंय का. तर खूप छान जेवढा किचन आहे ना तेवढा तर आहेच तो नॅपकिन. आणि स्वयंपाक करताना आज तर मला खूप जास्त छान वाटणार आहे. हे म्हटलं 3 ठेवून द्यावेत, फक्त एक यूजमध्ये काढावा, नाहीतर मग सगळेच वरती ठेवले तर सगळ्यालाच हात लागतो आणि मग सगळेच एकदम खराब होऊन जातील. असं तर मला नेहमी मम्मीच नॅपकिन देते. आत्ता जो येल्लोवाला होता ना तो पण मला माझ्या मम्मीनेच दिलेला आहे. बरेचसे असे नॅपकिन आहेत की तिकडूनच आणले होते, पण खराब झाले की मी लगेचच टाकून देते. मग असे पिठाचे डबे काढताना तुम्ही बघितलंच असेल की माझं भांडी सगळी बेसिनमध्ये तशीच पडलेली होती जेवणाची वगैरे. मग ती मला वॉश करायची होती आणि नेमकं मूड आला आणि घासायला गेले, तेवढ्यात कळलं की लिक्विड संपलेलं आहे जे माझं भांडी घासायला वापरते ना ते. एवढी जास्त चिडचिड होते ना, म्हणजे ज्या काही वस्तू संपलेल्या असतात त्या रिफिल करायला मला खूप जास्त आवडतं, पण काय होतं ना नेमकं कामाच्या टायमिंगला ती गोष्ट आठवते आणि ती गोष्ट त्यावेळी संपलेली असते, मग खूप जास्त चिडचिड होते. कधी कधी काही गोष्टींचा खूप जास्त कंटाळा येतो. एवढा कंटाळवाणे तर मी नाही आहेच, पण जसा उन्हाळा सुरू झाला ना तसा त्रास होतोय. इतकी गरमी आहे ना की भांडी घासायला पण नको वाटते.
माझी सगळी कामं आज ना वेळेत आवरून झाले. त्याच्यानंतर ना मग आमच्यासाठी चहा ठेवला. धनुषला आता मी चहा अवॉइड केला आहे, म्हणजे त्याला ना मी बोर्नविटा आणले ना तेच जास्त प्रमाणामध्ये देते. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन टायमिंगला फक्त चहा अवॉइड करते, कारण त्याला ज्या मागच्या वेळेस पिंपल्स आले होते ना त्या इतक्या हे विचित्र आल्या होत्या ना की मलाच रडायला येत होता आणि तो पण जास्त रडत होता. म्हणून म्हटलं थोडंसं अवॉइडच करूयात. आत्ता मला वाटते मी चहाच दिला त्याला, पण म्हणजे चहा जरासा अवॉइडच केला आहे. असं म्हणतात की काही जणांची चहामुळे तब्येत वाढते. कदाचित मला वाटते धनुषची चहा आणि दुधामुळे कमी पण होत असावी, कारण चहाचं प्रमाण त्याच्या दुधामध्ये जास्तच असते त्या मानाने. सो आता सगळंच अवॉइड केलं आहे मस्त. संध्याकाळचं जेवण जरा लवकरच बनवायला घेतलं होतं, कारण सोमवारचा आमचा उपवास सोडायचा होता, त्याच्यासाठी मग म्हटलं लवकरच बनवूयात. मी लवकर जेवण बनवलं, पण ह्यांना ऑफिसमधून यायला खूप जास्त वेळ झाला, म्हणजे ते 8:30 8:45 वाजता घरी आलते आणि माझं जेवण तर 7 वाजताच बनवून झालं होतं. मी त्यांच्यासाठी खूप जास्त स्ट्रगल करत असते, म्हणजे ते येतील त्यांना भूक लागली असेल म्हणून, पण त्यांना आज यायला उशीर झाला. पण ठीक आहे म्हटलं, चपाती वगैरे आधीच बनवून ठेवलेली होती, मला वाटलं टायमिंगला येतील घरी. इथे सगळ्या चपात्या बनवून घेतल्या. एकीकडे डाळ भाताचा कुकर लावलेला होता. ॲज युजल भाजी ह्याचीच बनवायची होती, डाळीची आमटी म्हणजे तिखट वरण बनवायचं होतं. चपाती बनवून घेतली पहिली, कारण मला धनुषला जेवण करायला द्यायचं होतं आणि त्याला टॉनिक पाजायला सुरुवात केली आहे ना, सो त्याला भूक लागेल ह्या विचारानेच मी लवकरच जेवण बनवलं होतं. त्याला जेवण करायला दिलं आणि मग मी इकडे भाजी फोडणी टाकायला घेतली. म्हणजे त्यांचा कॉल आला मला की यायला वेळ होणार आहे मला, म्हणून मग मी ते यायच्या आधी अर्धा तास फक्त भाजी बनवायला घेतली होती. इथे कांदा कट करून घेतला, टोमॅटो ना टाकलंच नाही, कारण त्या दिवशी पुरी भाजी बनवली होती, त्या भाजीमध्ये पण टोमॅटो टाकलं तर भाजी अजिबात टेस्टी लागली नाही. सो मग टोमॅटो अवॉइड केलं आणि मग सगळी तयारी करून घेतली. भाजी फोडणीला टाकायची, लसूण खोबरं पण नव्हतं म्हणून म्हटलं चला आलं लसूण पेस्ट वापरता, तिचा पण वेळेचाच वापर झालेला पाहिजे. आणि ती जेव्हा घरामध्ये असते ना, म्हणजे आलं लसूण पेस्ट जेव्हा घरामध्ये असते ना तेव्हा खूप भारी वाटतं, कधी पण काही पण आपल्याला इझीमध्ये बनवता येतं. आज धनुषने दिवसभर मला एवढा त्रास दिला होता ना की मी फार रडायच्या गतीवरती आले होते की बस ना यार बाबा, किती त्रास देशील अजून. आणि मुलं लहान असू देत किंवा मोठे असू देत, त्रास द्यायचे ते देतातच. लहानपणी वाटायचं की कधी हा मोठा होईल, आणि आता इतका मोठा झाला तर असं वाटतं की हा लहान होता तेच बरं होतं. पण त्याने इतकं मला दिवसभर त्रास दिला ना, मला शेवटी रडायला आलं नाही, मी रडलेच. आणि मी रडले आणि तो त्याच्या पप्पांना आल्यानंतर सांगतोय मम्मानं असं केलं, मम्मानं तसं केलं. अगदी स्पष्ट तर बोलता येत नाही, पण ज्या काही चुगल्या असतात ना त्या सगळ्या त्यांना सांगत बसतो. मी तर व्हिडिओ शूट करून ठेवला होता की ह्याने आज मला हा हा त्रास दिला आहे. अगदी मला तो प्लेटने मारत होता हातावरती, कसं पण हातावरती तर जोरात मला मार लागला त्याच्या प्लेटचा, खूप जास्त दुखत पण होतं, म्हणूनच मी रडले होते. आणि आल्यानंतर त्यांना व्हिडिओसुद्धा दाखवला. किचनवरचं सगळं आवरून घेतलं बनवता बनवताच, कारण मग नंतर आवरत बसायचं म्हटलं की कंटाळा येतो. इथे मस्त भाताचा कुकर वगैरे झालेला होता, तर कुकर वगैरे वरती ठेवून घेतला, चपातीवरती झाकण ठेवलं, भाजी आरामात शिजवून द्यावे म्हटलं. तोपर्यंत जे काय माझे व्हिडिओचं एडिटिंग वगैरे होतं ना मग मी ते करत बसले. वेळ मिळाला की मी एडिटिंगला जास्त वेळ देत असते बाकी कोणत्या गोष्टींपेक्षा. हे घरी आले, जेवण वगैरे झालं, म्हटलं रोजच तुम्हाला जेवणाचं ताट नको दाखवायला, कदाचित बोरसुद्धा होईल. जे मला कोलॅबरेशनसाठी रांगोळीचे पॅचेस आलेले होते ना ते मला भरून ठेवायचे होते आणि ते इथे तिथंच पडलेले होते.
जे युनिटच्या इथले ड्रॉवर आहेत ना, पूर्ण गच्च भरलेत, पण मला ते काढायची अजिबात इच्छा होत नाही आहे. म्हटलं जेव्हा इच्छा होईल ना तेव्हा सगळं काढेल, पण म्हटलं आज रांगोळीचं भरून ठेवूयात. त्या जर व्यवस्थित नाही ठेवलं तर त्या टिकणार पण नाही व्यवस्थित, कारण आधीच त्यांनी सांगितलं होतं की पॅकेजिंग वगैरे व्यवस्थित तुम्हाला करून ठेवावं लागेल, तेव्हाच त्या छान अशा टिकतील. आता ह्या न्यू कोलॅबरेशनसाठी आलेले रांगोळीचे पॅचेस होते, ते पण मी सगळे एकत्रच ठेवून दिले. जेव्हा कधी सणवार असेल त्या दिवशी ते बाहेर काढता येईल.
चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.